सांगलीचे माजी नगरसेवक मनोज सरगर यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे. काल सायंकाळी सांगली येथे त्यांच्या समर्थकांची बैठक बोलावली होती. या बैठकीत त्यांची नाराजी व्यक्त केली तर समर्थकांनी त्यांनी जो निर्णय घेतील त्याला आम्ही सोबत राहणार असल्याचं सांगितलंय. मिळालेल्या माहितीनुसार 10 ऑगस्टला जिल्ह्यातील त्यांच्या सर्व समर्थकांसह भाजप प्रवेश करणार. जत तालुक्यात देखील त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते भाजपात प्रवेश केले आहेत. मनोज सरगरच्या माध्यमातून पुन्हा एकदा काँग्रेसला खिंडार पडणार आहे. काही माजी नगरसेवक व सरपंच मनोज सरगर यांच्याबरोबर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा राजकीय धमाका होणार हे मात्र नक्की.
मी काय तुमचा मार्गदर्शक नाही, पण तुम्ही घडवलेलं एक समाजकार्यातलं एक पुढे आलेलं एक नगरसेवक म्हणून मला जे तुम्ही घडवला त्यातनं घडलेलं मी एक कार्यकर्ता. सगळ्यात पहिला तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलात, आजपर्यंत आयुष्यात तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहिलात, माझ्या सुखदुःखात, माझ्या प्रत्येक अडीअडचणीत, माझ्या घेतलेल्या प्रत्येक निर्णयात तुम्ही सोबत माझ्या राहिलात, त्याबद्दल मी सगळ्यात पहिला तुमचा सर्वांचा आभार आहे. पण मित्रांनो, हे निर्णय घेणं माझ्या हातपाय कापाल्यात आता. मी निर्णय घेणं एवढं सोपं नाही, कारण माझं सुद्धा त्याच्यावर प्रेम होतं. तुम्ही जसं माझ्यावर प्रेम करताय तसं मी सुद्धा त्याच्यावर प्रेम केलं होतं. पण ठीक आहे, झालेल्या गोष्टी झाल्या, आपल्याला त्या गोष्टींवर आता जास्त बोलायचं नाही. समजूत भरपूर काढली पण काय झालं नाही. ठीक आहे, मला त्याचं सोडून द्या, मला तुमच्यासाठी आता पुढे जायचं आहे. आणि मी तुमच्या शब्दावर आणि तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या ज्या अपेक्षा आहेत माझ्याकडनं, त्या अपेक्षांवर मला पक्ष महत्वाचा नाही, मला तुम्ही सगळी महत्वाचं आहेत. मी माझ्या पहिला जी काय भाषणं असतील, माझं जे काय बोलणं असेल, मी त्या बोलणं बोललो. ही मुलं आहेत, ही पोरं आहेत, ही माझी दोस्त आहेत, भाव आहेत, माझ्यावर प्रेम करणारी जेवढी माणसं आहेत. मी काय कुठल्या राजकीय परिवारातनं आजपर्यंत आलेलो नाही. माझा वडील एक साधा हमाल होता, माझे आजोबा एक मेंढपाळ होते. मी असल्या कुटुंबातनं आजपर्यंत या ठिकाणी मी माझं राजकीय करिअर केलंय. बाळूदादा, आबा, मी या पोरांच्यातनं घडलोय. ह्या मुलांनी मला माझ्यावर प्रेम केलंय, अहोरात्र माझ्यासाठी झटल्यात आणि मी सुद्धा झटलोय. काय काय 5 वर्ष आपल्याला काय काय यातना झाल्या त्या सगळ्या पोरांना माहिती आहे. जरा तापट आहेत, संजयनगर आहे, पण ठीक आहे, मी आहे की शांत सगळ्या. पण शांत राहून कुणाचा कार्यक्रम केला नाही, सगळ्याचा केलाय आपण व्यवस्थित. ठीक आहे, अजून आपल्याला भरपूर काय करायचं आहे मित्रांनो. तुमच्या मनात जे जे काय माझ्याविषयी आहे ते तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मांडलं. अजून तुमच्या मनात जे जे काय पाहिजे, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आपण मिळवायच्या आहेत. त्या गोष्टी आपल्याला कोण देणार नाही, आपण मिळवायच्या आहेत त्या. आणि ती मिळवताना तुम्ही माझ्या सगळेजण सोबत आता आहे असं ह्याच्यापेक्षा अजून ताकदीने आपल्याला सोबत राहायचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.